राज्यात महायुतीचे सरकार असल्याने साहजिकच गोकुळवर महायुतीचा अध्यक्ष व्हावा अशी इच्छा याआधीच mahadik गटाने बोलून दाखवली होती. त्यासाठी राज्यसभेचे खासदार dhananjay mahadik यांनी मंत्रालयापर्यंत फिल्डिंग लावली होती. पण मध्यंतरी त्यांच्या या योजनेला सुरुंग लागला होता. मात्र पुन्हा एकदा सूत्रे हलली आणि गोकुळचा अध्यक्ष महायुतीचाच झाला. या सर्व घडामोडीनंतर आता गोकुळवर महायुतीचा अध्यक्ष व्हावा या भावनेप्रमाणेच अध्यक्ष झाला, ज्याचा विशेष आनंद असल्याची प्रतिक्रिया dhananjay mahadik यांनी दिली आहे. तसेच त्यांनी mahadik नाव घेतलं की पाण्यात दिसतो तसा satej पाटलांचा मुघलांचा घोडा तयार होतोय. विषय गोकुळचा चालला असताना त्यांना mahadik म्हटलं की टँकर, पेट्रोल पंप, कारखाना दिसतोय. ते स्वतःला फार थोर समजत असल्याची टीका mahadik यांनी केली. ते kolhapurात पत्रकार परिषदेत बोलत होते. गोकुळच्या राजकारणात घडामोडी झाल्या त्या कुठल्याही प्रक्रियेत माझा सहभाग नव्हता अशीही कबुली आता खासदार mahadik यांनी दिली आहे. पण गोकुळचा अध्यक्ष महायुतीचा व्हावा अशी आपली भावना होती. यापूर्वी महादेव mahadik व स्वर्गीय PN Patil साहेबांच्या मार्गदर्शनाखाली गोकुळचा कारभार गुण्यागोविंदाने चालला होता. मात्र मागील निवडणुकीत satej patil यांनी तत्कालीन मुख्यमंत्र्यांना सांगून महायुती विरोधात महाविकास आघाडीच पॅनेल केलं. आमच्याकडे येण्यास इच्छुक असणाऱ्या लोकांवर दबाव टाकून तत्कालीन मुख्यमंत्र्यांचा सहभाग घेऊन निवडणूक लढवली आणि एक होऊन गोकुळची सत्ता ताब्यात घेतल्याचा असा आरोप mahadik यांनी यावेळी केला. यावेळी mahadik यांनी गोकुळची निवडणूक लढवत असताना त्यांनी 2-3 मुद्दे घेऊन निवडणूक लढवली, त्याची उत्तर आता satej पाटलांनी द्यावीत. mahadik साहेबांच्या ताब्यात 2019वा gokul संघ असताना किती ठेवी होत्या आणि आज 2025 साली किती ठेवी आहेत हे त्यांनी जाहीर करावं. वासाच्या दुधावरून ते मीटिंगला गोंधळ घालत होते. वासाच दूध परत द्या असं म्हणत होते. मात्र आता 4 वर्ष होत आली असून त्यांनी आतापर्यंत किती वासाचं दूध शेतकऱ्यांना परत दिलं हे देखील जाहीर करावं. 2019 ते 2020च्या निवडणुकीवेळी 3600 दूध संस्था होत्या. आता काहीतरी 5500 दूधसंस्था झालेल्या आहेत. या वाढीव दूध संस्थांच्या माध्यमातून किती दूध संकलन होतंय हे जाहीर करावं. नवीन वाढीव दूध संस्था फक्त मतांसाठी केलेल्या आहेत. त्यामुळे दूधसंस्था, दूध उत्पादक शेतकऱ्यांवर अन्याय होत असल्याचा आरोप करत ग्राहकांच्यावर बोजा न टाकता 2 रुपये दूधदर वाढवून देऊ अशी घोषणा केली होती. परंतु आता 12 रुपये वाढवून दिल्याचे सांगत असताना 11 ते 12 रुपयेचा फरक दिलेला आहे. तो ग्राहकांच्यावर बोजा टाकून त्यांच्याकडून वसूल करूनच शेतकऱ्यांना देत आहेत का? हे खरं आहे की खोटं आहे का? हेही त्यांनी जाहीर करावं, असे एका मागोमाग 4 सवाल mahadik यांनी केले आहेत. या सगळ्यांची श्वेतपत्रिकाच काढावी आणि स्वतः बोलावं, हे त्यांनी स्वतः जाहीर करावं, कुठल्या चमच्यांमार्फत जाहीर करू नये. kolhapur जिल्ह्याचं गोकुळच नाव देशभर जगभर आहे, कारण दूध उत्पादक शेतकरी अतिशय कष्टाळू आहेत. अतिशय परिश्रमातून gokul दूध मोठा झाला आहे. आनंदराव chuyekar, महादेव mahadik, अरुण नरके, PN Patil या सगळ्यांनी यासाठी कष्ट घेतलेलं आहेत.
गोकुळच्या अध्यक्ष निवडणुकीत चुयेकरांच्या मुलग्याचा बळी देण्याचं काम त्यांनी केल्याची टीकाही खासदार dhananjay mahadik यांनी केली. दूध उत्पादक शेतकऱ्यांनी gokul dudh sangh नावारूपाला आणलेला आहे. मात्र आता काय कारभार चाललाय सगळ्या सभासदांना कळालं आहे. त्यामुळे एक वर्षावर गोकुळची निवडणूक आहे. येणाऱ्या गोकुळच्या निवडणुकीत एक वेगळं चित्र पाहायला मिळेल, असाही दावा mahadik यांनी केला आहे. गोकुळसह येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती म्हणून लढवणार आणि महायुतीचाच झेंडा स्थानिक स्वराज्य संस्थावर लागणार असल्याचेही यावेळी त्यांनी म्हटले आहे. hasan mushrif महायुतीचे मंत्री आहेत, त्यामुळे ते आमच्या सोबतच असणार असाही दावा त्यांनी केलाय. महायुती सरकार अतिशय गतिमान काम करत आहे. राज्य शासनाच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेतून kolhapur जिल्ह्यासाठी 76 कोटी 80 लाख निधी मंजूर करण्यात आला आहे. या निधीतून गावातील सार्वजनिक वीजबिलं भरण्यात येणार आहे. तर जिल्ह्यातील पहिल्या टप्प्यात 251 गावांना याचा फायदा होणार असल्याची माहिती mahadik यांनी यावेळी दिली आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.